प्रभाग क्रमांक 26च्या माजी नगरसेविका व युवती सेनेच्या जिल्हाप्रमुख सौ हर्षदा गायकर यांनी भाजप प्रवेशाच्या अफवांवर स्पष्टपणे निर्बंध घातला. त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितले, मी शिवसेना शिंदे गटातच कार्यरत आहे. माझा पक्ष आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली निष्ठावंत आहे. गायकर म्हणाल्या की प्रभाग 26मध्ये तब्बल 22 कोटी रुपयांच्या विकास कामांमुळे रस्ते, गटारी, पाणीपुरवठा आणि इतर सार्वजनिक सुविधांमध्ये मोठ्या प्रमाणावर सुधारणा झाली आहे. त्यांनी कार्यकर्त्यांना आवाहन केले की अफवा पसरवणाऱ्यांपासून सावध राहा आणि एकत्र राहून शहराचा विकास साधूया. यामुळं प्रभाग 26मध्ये शिवसेना शिंदे गटाचा आत्मविश्वास दृढ झाल्याचं दिसून आलं आहे.
नाही, निश्चितपणानं या गोष्टीचा मी इथे निषेध करते. तुम्ही बघताय, गेल्या 2.5-3 वर्षापासून महाराष्ट्र राज्याचे त्यावेळेसचे उपमुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे शिवसेना मुख्य नेते यांनी गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही बघताय मला ज्या पद्धतीनं विकास निधी दिला आहे किंवा एक लोकप्रतिनिधी म्हटलं की त्यांना नागरिकांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी कुठली आवश्यकता असते, ती बाब लक्षात घेऊन साहेबांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे, ज्या विश्वासाच्या स्वरूपात मला जो निधी दिला आहे, त्या पद्धतीने मला विकास कामं करता येत आहेत. आणि मला इथे ठामपणे सांगावंसं वाटते की येणारे जी काही महानगरपालिकेचे इलेक्शन असतील ते आमचे आदरणीय आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखालीच आम्ही लढवणार आहोत. त्यामुळे ही बाब अतिशय मी इथे फेटाळून लावते. त्याच पद्धतीने तुम्ही बघताय की जनसामान्यामध्ये जाऊन, जनसामान्यामध्ये बसून त्यांच्या सुखदुःखात समाविष्ट होऊन त्यांची सेवा करणं हाच आमचा प्रण आहे आणि येणारे इलेक्शन हे आम्ही साहेबांच्या नेतृत्वाखालीच लढवणार आहोत. या कुठल्याही अफवांवर लोकांनी निश्चितच लोकांचा विश्वास नाही आहे, परंतु हे सगळं चालू असेल तर मला त्यासाठी एकच सांगावंसं वाटतं की कधी कधी बघा की आपला कुठलाही दोष नसला किंवा आपण कोणाचं कुठलाही नुकसान करत नसलो, परंतु आपल्या प्रतिष्ठेमुळे किंवा प्रतिभेमुळे हे सगळे हितशत्रू बनत असतात आणि त्यांच्यामुळेच बहुतेक हे सगळं पसरलेलं आहे. पण याला फारसं खतपाणी घालण्यात अर्थ नाही आहे. आम्ही माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासोबत आहोत आणि यापुढे राहणार आहोत. नाही, सगळ्यात पहिलं तर मला इथे या ठिकाणी असं सांगावंसं वाटतं की पक्षात माझं कोणाचंही विरोधक नाही किंवा पक्षात आमचं कोणाचंही शत्रुत्व नाही आणि असेल तर हे एक शिवसेना एक कुटुंब आहे. आपल्या कुटुंब पद्धतीमध्ये थोडेफार हेवेदावे होत असतात, असेल तर तसं त्याबद्दल मला कल्पना नाही, परंतु असं काहीही नाही आहे. मी आज या सगळ्या माध्यमातून मी सगळ्यांना सांगू इच्छिते की मी शिवसेना पक्षासोबत होते, आहे आणि राहणार.